लग्न म्हणजे एक आयुष्यातील असा क्षण ज्यात मुलांचे आणि मुलीचे आयुष्य बदलून जाते त्यामुळे तो क्षण घरातील सदस्य एका विस्मयकारक करण्याचा प्रयत्न करतात पूर्वी लग्नही कमी वयत व्हायची खर्चही मर्यादित करायचे काही ठिकाणी आर्थिकदृष्ट्या विचार करून देवळातही होईलच सध्याच्या काळात लग्नानंतर पोस्ट वेडी वेडिंग प्रो वेडिंग अशा प्र बऱ्याच नवीन संकल्पना आल्या आहेत हौशी मंडळी ज्याच्याकडे पैशाची कमतरता नाही ते याचा पुरेपूर वापर करतात माझ्या दृष्टीने हे पैसे असे एका दिवसात घालवण्यापेक्षा त्याचा वापर गरजूवंतांना केले तर त्या पैशाचा वापर योग्य होईल शुभ आशीर्वाद ही नवरा नवरीला नवीन आयुष्य सुरू करताना मिळेल पण ज्याची त्याची विचार करण्याची पद्धत वेगळी असू शकते कोरोनाने खूप काही शिकवले कोरोनाच्या काळात लग्न मोजक्या जेमतेम पन्नास लोकात होत होते कसलीही वाद्य घोंगावाट कोणतीही अतिरिक्त अमाप पैसे खर्च करता अगदी साध्या पद्धतीने लग्न झाले कोरोनाने शिकवण दिली लग्न मोजक्या पैशात होऊ शकते त्यामुळे मुलीच्या वडिलांच्या डोक्यावर कसलाही कर्जाचा भार आला नाही कसलंही ताण न घेता थोरा मोठ्यांचा आशीर्वादाने लग्न पार पडले ही कथा आहे मीरा आणि विजयची जिने प्रेमविवाह केला घरच्यांच्या विरोधात जाऊन लग्नानंतर सुरवातीच्या सुरुवातीचे दिवस चांगले होते मात्र जसं परिस्थिती सुधारली पैसा संपत्ती आली तशी नवऱ्याची मनोवृत्ती पूर्ण बदलली त्याला स्त्री म्हणजे पाय पुसणं वाटू लागलं मीरा विजयच्या संसारवेलीवर दोन कळ्या उमलल्या होत्या त्यातली थोरल्या मुलीचं संजना दुसरीचं शिला दोघी वयात आल्यावर दोघींचे लग्न एकाच मांडवात जगाला दाखवण्यासाठी व कमवलेला पैसा खर्च करण्यासाठी हे लग्न त्याला राजेशाही थाटात करायचं होतं विजय आज खूप खुश होता दोन वयात आलेल्या मुलींची मुलींचा बाप फक्त म्हणायला पण मुली जन्माला आल्या म्हणून त्याने कधीच मायेने जवळ घेतलं नाही हा प्रेमाने विचारलं नाही विजयचं लग्न लव मॅरेज झालं होतं तेही घरच्यांच्या विरोधात जाऊन दोघांनाही पळून जाऊन लग्न केलं त्यांची अर्धांगिनी मीरा तिच्या पावलांनी विजयच्या आयुष्यात भरभराट झाली मात्र जसा पैसा जास्त आला तसा विजयला माजही आला घरातील लक्ष्मीवर अन्याय चालू झाला दोघांमध्ये कुरबुरी वाढत चालल्या होत्या चा त्याचं रूपांतर भांडणात होऊ लागलं आता तर मीराला तो मारूही लागला तिला कोणाचाही आधार नसल्याचं लक्षात आले आणि त्यावरून तिचा हिस्सकृतीत वाढत चालली होती छोट्या छोट्या गोष्टीवरून त्यांच्यात भांडणे होऊ लागली कधी जेवणातील काही कमी तर कधी घरातील अस्वच्छता तर कधी संयमी वृत्तीमुळे चांबड्याच्या पट्ट्याने मारत मीराला माहेरकडील रस्ता बंद झाल्याने गुपचूप सहन करण्याशिवाय पर्याय नव्हता तिच्या पोटी जुळ्या मुलींचा जन्म झाला तिला वाटले विजय आता तरी सुधारेल पण तसं झालं नाही तर तो मुली झाल्या म्हणून जास्तच हानमार करू लागला शारीरिक मानसिक त्रासाने कंटाळलेल्या मिराने एक दिवस न राहून मिराने घरातच गळफास लावून आत्महत्या केली दोन मुलींना सोडून मुली, ती त्यांच्या जाचातून मुक्त झाली संजना शिला दोघी हुशार मुली पण वडील त्यांच्यासाठी रावणाचंच रूप होत त्यामुळे दोघी खूप बाबांना भिवून राहत लहानपणापासून आईवर झालेला जाच अत्याचार त्यांनी पाहिला होता ते त्यांच्या मनावर पूर्ण बिंबले होते बाबा घरी येता शांत बसत त्यांच्याशी बोलण्याचा कधी प्रयत्नही त्या करत नव्हत्या त्या दोघींच्या कोणीही मित्रमैत्रिणी नव्हत्या चार भिंतीत राहून आयुष्य जगत दहावीपर्यंत शाळा झाली की मुलींना शाळा सोडायला लावली बाबांच्या भीतीच्या सावली दोघी वाढत होत्या प्रत्येक गोष्टीत मन मारून जगत होत्या शिक्षणाची दोघींची इच्छा शिक्षण ही त्यांनी दोघींचं जिमतेम केलं कारण मुली म्हणजे परक्याचं धन म्हणून दोघेही हुशार होत्या बाबांसमोर तोंडाला कुलूप घालत बाबांसमोर बोलण्याची हिंमत त्यांनी कधी केली नाही कारण खुंटीवर टांगलेला पट्टा कधीही आपल्यावर पडेल याची भीती दोघींना वाटत संजना शिला वयत आल्यावर त्यांचं लग्न शेतकरी कुटुंबात लावून देईच तिच्या वडिलांनी ठरवलं दोघींना स्थळ पाहायला सुरुवात केली मुलीचं मत काय आहे हे, हे तिच्या बाबांनी जाणूनही घेतलं नाही शरद संजनाच्या नवऱ्याचं नाव तर शिलाच्या नवऱ्याचं नाव सागर दोघींचं लग्न अगदी नव्या पद्धतीने करायचं ठरवलं त्यासाठी ते त्यांच्या बाबांनी खूप खर्च केला होता साड्या लागणारे मेकअपचे सामान ड्रेस यात कसलीही कमतरता नव्हती निसर्गरम्य ठिकाणी त्यांचं छान शूट झाले विजय खूप खर्च करत होता पण संजना शिला मनातून अजिबात खुश नव्हत्या कारण त्यांची अवस्था एका सारखी झाली होती लग्न ठरले तर दोघींना लग्नाआधी नवरेशी बोलायला परवानगी नव्हती लग्नाचा दिवस उजळला दोघींचं लग्न एक भव्य दिव्य हॉलमध्ये लग्न ठेवण्यात आलं होतं विजय मुलींसाठी माप खर्च करत होता जेवणाचे मेनू नाश्त्याचे मेनू पाणीपुरी पासून डिशर्ट आईस्क्रीम विविध नाना प्रकारचे जेवण ठेवण्यात आले होते हॉलचं डेकोरेशन फूल आणि विविध लाईटनी केलं होतं नवरीच्या साड्या शालू पाहून सगळीकडे चर्चा सुरू होती संजनाला शिलाला वधू वेशात पाहून लोकांच्या नजरा हटत नव्हत्या असं भव्य दिव्य लग्न पाहून काही जणांची दातखिळी बसली पण तोंडातून शब्द फुटत नव्हता विजेला तर मुलींचं काहीच पडलं नव्हतं पण चार चौघात मोठेपणाचा देखावा करायचा होता लग्नविधीनुसार संपन्न झाले संजना शिला यांनी यांची बाबांना निरोप देण्याची वेळ आली संजना शिलाला सोडून जायचं दुःख जाणवत नव्हतं उलट त्यांच्या बाबांच्या जातात जातातून मुक्त झाल्याचं आनंद वाटत होतं त्या दोघी बाबांच्या म्हणजे विजयच्या पाया पडायला गेल्या आणि त्यांच्या कानात संजना म्हणाली बाबा आज तुम्ही आमच्यासाठी पहिल्यांदाच खूप केलं पण तेही लोकांना धाकवायला पण त्याऐवजी तुमच्याकडून तुमच्या पुढच्या मुली म्हणून आम्हाला प्रेम आपुलकी माया मिळाली असती ना तर आम्ही आज आमच्याबरोबर घेऊन गेलो असतो आईशिवाय आम्ही पोरके झालो पण आज लग्न करून जाताना झालो रडू लागल्या कधीही तोंड न उघडणारी संजना एवढी बोलली कारण ती ते घर सोडून चालली होती कायमची विजयच्या डोळ्यातून खरे अश्रू निघत होते त्याची काय चूक झाली हे त्याला वेळ निघून गेल्यावर समजले आज त्याच्या आयुष्यात सगळं काही होत पण शेवटी ते एक तो एकटाच आयुष्य जगणार होता लग्नाच्या पद्धती जरी बदलत असल्या तरी काही ठिकाणी स्त्रीबद्दल असणारा मानसिकता त्याच आहेत कशी वाटली तुम्हाला ही कथा नक्की मला कमेंट्स बॉक्समध्ये सांगा आवडल्या चॅनलला लाईक करा सबस्क्राईब करा शेअर करायला विसरू नका कर।